कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडण्याची ही रीत अंगलट आल्याशिवाय राहणार नाही.
बीड लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना मोठा धक्का बसलाय. माजी मंत्री सुरेश नवले यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. अगदी काहीच दिवसांपूर्वी नवले यांनी शिवसेना शिंदे गटाला जय महाराष्ट्र केला होता. एकनाथ शिंदे यांच्याकडे लाभार्थ्यांची गर्दी होत असल्यानं निष्ठावंत शिवसैनिकांवर अन्याय होत असल्याचा आरोप करत सुरेश नवले यांनी शिंदेंच्या शिवसेनेला रामराम केला होता. आता त्यांनी बजरंग सोनवणे यांना आपला पाठिंबा जाहीर केलाय. नवले यांची बीडमध्ये मोठी ताकद आहे. त्यांच्या पाठिंब्यानं महाविकास आघाडीची ताकद वाढली असून महायुतीला मोठा झटका बसलाय. बीड लोकसभा मतदारसंघातून यंदा भाजपनं पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीनं बजरंग सोनवणे यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलंय. बजरंग सोनवणे हे मराठा उमेदवार असल्यानं बीडमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा थेट सामना रंगण्याची शक्यता आहे. अशातच सुरेश नवले यांनी सोनवणे यांना पाठिंबा जाहीर केल्यानं पंकजा मुंडे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान आगामी काळात बीडमधून विधानसभेची निवडणूक देखील लढवणार असल्याचं सुरेश नवले यांनी जाहीर केलंय. एक कार्यकर्ता मेळावा घेत नवले यांनी ही घोषणा केली आहे. मात्र कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार हे त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. सध्या सत्ता मिळाल्यानं मुख्यमंत्र्यांकडे अनेक लाभार्थ्यांची गर्दी होतीये. मात्र पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी काहीच काम होताना दिसत नाही. त्यामुळे अनेक जण नाराज असून शिवसेनेतून बाहेर पडतायत असं नवले यांनी म्हटलंय. त्यामुळे बीडमध्ये महायुतीसाठी हा मोठा धक्का मानला जातोय.
त्यांना फसवलेलं आहे, त्यांची फसगत झालेली आहे. त्यामुळं भारतीय जनता पार्टीला कोणत्याही स्थितीमध्ये आपण पाठिंबा देऊ नये मित्रमंडळाचा. आपली सगळ्यांची एकच भावना होती की आपण महाआघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना पाठिंबा द्यावा. कार्यकर्त्यांच्या इच्छेचा भान मान मी ठेवलेला आहे. प्रत्येक गावामध्ये जाणार, मित्रमंडळाची काय भूमिका आहे, बजरंग सोनवणेला कोणत्या परिस्थितीमध्ये आम्ही पाठिंबा दिलेला आहे हे सांगणार आणि बजरंग सोनवण्यासाठी जीवाचं रान करणार.
Bureau report, Maharashtra news twenty four.